नमस्कार, आज आपण स्मार्ट सिटी इथे आलेलो आहोत व आपण जे शहरामध्ये नायलॉन मांजा विरोधी अभियान 16 डिसेंबरपासून सुरू केलेलं आहे, यामध्ये महानगरपालिका आणि स्मार्ट सिटी व लाइफ केअर अंनिमल वेलफेअर असोसिएशन यांच्या संयुक्त विधिमानाने हा कार्यक्रम आपण घेत आहोत व स्मार्ट सिटीचे टीम आपल्यासोबत आहे व तेही आपली प्रतिक्रिया आता देतील.
स्मार्ट सिटी और कॉरपोरेशन के संभाजीनगर म्युनिसिपल कॉरपोरेशन की तरफ से ये काफ़ी अच्छा इनिशिएटिव है, जिसके वजह से जो पक्षी को और दूसरे जो जानवर को जो प्रॉब्लम होता है नायलॉन के वजह से, एज वेल एज इंसानों को प्रॉब्लम होता है। इनकेस अगर ट्रैफिक में अगर कोई मांझा उनके गले में अटक गया तो उससे भी काफ़ी हानिकारक कुछ एक्सीडेंट हो सकता है। तो इसके नायलॉन मांझे के अगेंस्ट में स्मार्ट सिटी और महानगर पालिका दोनों भी खड़ा है।
नमस्कार, मी पंकज इंगळे, स्मार्ट सिटी यांचं इथे कर्मचारी आहे मी. जसं सरांनी या अभियानाबद्दल आम्हाला माहिती दिली, खरंच मी यांना म्हणजे मनापासून शुभेच्छा देतो की यांनी हा अभियान चालू केलेला आहे. कारण जसं की छत्रपती संभाजीनगर शहरात जी आता काही घटना, जसं आम्ही आता बोलत होतो, त्यांनी आम्हाला माहिती दिली की खूप सारे ॲक्सिडेंट, इजा लोकांना जे झालेले आहेत, तर त्यासाठी यांनी हे अभियान राबविलेलं आहे. तर याच्या आम्हाला सपोर्ट करावं लागेल आणि जे नायलॉन विकणारे वगैरे जे आहे शॉपकीपर्स, त्यांचा आम्हाला विरोध करावा लागेल. आणि असं काहीतरी तुम्हाला दिसते कुठे की हा नायलॉन मांजा विकत आहे लोक, तर ह्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. बस. आणि मी धन्यवाद देतो सरांना की खूप चांगली माहिती आम्हाला स्मार्ट सिटीच्या कर्मचाऱ्यांना दिली. तशीच ही माहिती आम्ही दुसऱ्या लोकांना देऊ, आमच्या घरी पोहोचू, जेणेकरून की हे नायलॉन मांजा यांचा विरोध चांगल्या प्रकारे होईल, हीच आम्ही अपेक्षा करू. Thank you.
मी आशिष शर्मा, इथे स्मार्ट सिटी ऑफिसमध्ये आम्ही सर्व इथे कर्मचारी कार्यरत आहे आणि आज जे काही माहिती ॲनिमल लाईफ केअरकडनं जी दिल्या गेलेली आहे ती आणि त्यांचा जो उपक्रम आहे तो एकदम स्तुत आहे. आम्ही त्याचं अभिनंदन करतो त्यांचं की जीवितहानी होऊ नये करता आणि पारंपरिकरित्याने सण साजरा करता जो काही आपण पतंगबाजी करतोय, संक्रांतीनिमित्त करतो, एन्जॉयमेंट रिलेटेड करतो आणि त्यामुळे काही एक संदेश पण दिला जातो. आमच्याकडनं हा संदेश आहे की नायलॉन मांजाचा वापर झाला नाही पाहिजे. त्याच्यात जी जीवितहानी होते, पक्षीहानी होते, प्राणीहानी होते आणि त्यामुळे होणारे आपसातले भांडणं पण आहेत, ते आपण कसे दूर करू शकू त्याबद्दल ही जी मोहीम यांनी राबवली आहे त्याकरता आमचं समर्थन आहे. आणि आम्ही सगळ्यांना हेच म्हणतो की साधी दोरी वापरा, त्याच्यात कुठलाही एखादा काळा धब्बा लागला नाही पाहिजे, ही आम्ही छत्रपती संभाजीनगर नागरिकांना आमच्या मार्फत पण विनंती करतोय.
मी आनंद वाघमारे, BSNLमध्ये अकाउंट्स ऑफिसर म्हणून कार्यरत आहे. ॲक्च्युली लाईफ केअर ॲनिमल वेलफेअरने जो कार्यक्रम हाती घेतलेला आहे नायलॉन मांजाविरुद्ध, तर सर्व नागरिकांना माझं हे आवाहन राहील की कुणीही नायलॉन मांजाचा वापर करू नये. फक्त नायलॉन मांजामुळे प्राणी पक्षी हेच फक्त मरत नाही, तर यामुळे उद्या चालून आपल्यातल्याही कोणा नातेवाईकाला किंवा आपल्यालाही याचा धोका होऊ शकतो. सो सर्वांना मी आवाहन करतो की या सणानिमित्त नायलॉन मांजाचा आपण वापर करू.
स्मार्ट सिटी. मेरा इतना ही कहना है कि जैसा अपन अपने मैनेजमेंट रोड के लिए अपन जैसा ये करते हैं, ट्रैफिक का पालन करते हैं, वैसे ही एयर स्पेस पे है ना पक्षियों का हक है, तो वो उनको भी है ना फ्रीली मतलब स्पेस प्रोवाइड करना चाहिए। तो इसके लिए बहुत ही अच्छा इनिशिएटिव है। इसलिए हम इसका समर्थन करते हैं कि ये जो भी इन्होंने शुरू किया है बहुत अच्छा है और सारे संभाजीनगर सिटी के लोगों को इसका पालन करना चाहिए और ये जो भी कर रहे हैं ये बहुत अच्छी चीज़ है, इसका सबने सपोर्ट करना चाहिए.
नमस्कार, मी अप्पासाहेब तुपे. स्मार्ट सिटीकडनं मी तुम्हाला फक्त एकच विनंती करतो की नायलॉन मांजाचा वापर तुम्ही पतंग उडवण्यासाठी करू नका, जेणेकरून कुठलीही जीवितहानी होणार नाही.
राज कदम, मी औरंगाबाद स्मार्ट सिटीमध्ये सर्व्हर इंजिनियर म्हणून कार्यरत आहे. तर औरंगाबाद संभाजीनगरचे जेवढे नागरिक आहेत त्यांना ही विनंती आहे की त्यांनी नायलॉन मांजाचा वापर करू नये, जेणेकरून आपल्याला, आपल्या नातेवाईकांना काही जीवितहानी होणार नाही. आणि त्याच्यात जसे आमचे सहकर्मचारी म्हणले की पक्ष्यांचा पण त्यांना पण हानी होते आणि पर्यावरणाला पण सुद्धा हानी होते. तर सगळ्यांना ही विनंती आहे की तुम्ही नायलॉन मांजाचा वापर करू नका. आणि तुम्हाला कुठं मांजा विक्रीत दिसलास तर त्यासाठी तुम्ही ह्या नंबरवर कॉल करू शकता, 82081974171. तर या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता आणि माहिती देऊ शकता की नायलॉन मांजा विकत आहे, त्यावरती कारवाई केल्या जाईल. Thank you.
Hello, Aurangabad smart सिटीमध्ये आम्ही कर्मचारी इथे आहो. तर ह्या संस्थाने जे चालू केलं आहे प्रोग्राम की मांजा हा नायलॉन मांजा याच्यामुळे जे अपघात होतात पक्ष्यांना आणि माणसांना, ते होऊ नये, यांच्यासोबत आम्ही आहो आणि यांना सपोर्ट करा. दुकानदाराकडून नायलॉन मांजा विकत घेऊ नये आणि जे विकत असेल तर या हेल्पलाईनवरती संपर्क साधावा.
लाईफ केअर ॲनिमल आणि स्मार्ट सिटी आणि मनपा आयुक्त कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमानाने जी मोहीम यांनी राबवलेली आहे, खरं तर खूपच कौतुकास्पद आहे, कारण आजकाल जर आपण बघितलं तर शहरामध्ये वेगवेगळ्या किंवा वेगवेगळ्या ठिकाणी नायलॉन मांजाचा जो वापर आहे किंवा जे लोक वापर करतात हे अत्यंत चुकीचं आहे. तर त्या अनुषंगाने यांनी जी मोहीम चालू केली आहे त्याला आमचं संपूर्ण समर्थन आहे. आणि आम्ही आमच्या वतीनं शहरवासियांना, लहान मुलांना जे शाळेमध्ये शिकतात किंवा कॉलेजचे जे तरुण तरुणी आहेत या सगळ्यांना विनंती करतो की त्यांनी कृपया नायलॉन मांजाचा उपयोग करू नये. जे आपल्याकरता सुद्धा हानिकारक आहे, आपल्यासाठी तर आहेच आहे, पण आपल्या शहरामध्ये जे काही पशु पक्षी जे हवेमध्ये मुक्तपणे संचार करतात त्यांच्या जीवाला सुद्धा यामुळे धोका आहे. तर आम्ही आमच्या परीनं पुन्हा एकदा सगळ्यांना तीच एक विनंती करतो की नायलॉन मांजा यूज करू नका.
विनंती करेल की आता संक्रांत जवळ येत आहे, 15 जानेवारी संक्रांत असते, तर मी पण शहरवासियांना विनंती करतो की आपण गाडी चालवताना काळजीपूर्वक गाडी चालवावी, बघावे खाली की कुठे पतंग दोरा पडलेला आहे का, आणि त्यामुळे आपला धोका निर्माण होऊ शकतो. कृपया गाडी चालवताना थोडं काळजी घ्या, साईडला बघावे कुठे की मांजा पडलेला आहे का. होऊ शकते की जमिनीवर मांजा पडलेला असेल तर तो तुमच्या पायाला लागू शकतो, पायात गुंतू शकतो आणि तुम्ही खाली पडू शकता. आणि शहरवासियांना अशी विनंती करतो की तुम्ही मांजायुक्त पतंग उडवू नका आणि उडवायचा असेल तर एक पर्टिक्युलर एरियामध्ये जाऊन उडवा, जेणेकरून तो मांजा पूर्ण शहरामध्ये पसरणार नाही.
छत्रपती संभाजीनगरच्या नागरिकांना मी एक आवाहन करतो की नायलॉन विरोधी आपण एक जी मोहीम राबवली आहे यांनी, लाईफ केअर यांनी आणि आपले महानगरपालिका संयुक्त विद्यमानाने जे चालू केलेली आहे मोहीम, ती आपण पुढं कॅरी फॉरवर्ड केली पाहिजे. आपण नायलॉन मांजा यूज केला नाही पाहिजे आणि कुणी जर यूज करत असेल तर आपण विरोध केला पाहिजे. आपण तसेच आपण त्याप्रमाणे यांनी काही अवेअरनेससाठी काही पोस्टर वगैरे बनवलेले आहेत, त्याच्यावरती आपल्याला हेल्पलाईन नंबर दिलेला आहे. असं कोणी विरोधी काही कारवाई कोणी करत असेल तर त्या हेल्पलाईन नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि नायलॉन मांजा हा कोणीच वापरला नाही पाहिजे, त्याच्यामुळे आपल्याला पशुपक्षी किंवा मनुष्य याला हानी पोचू शकते. बऱ्याचशा अशा घटना घडलेल्या आहेत त्याच्या अगोदर पण. आत्ता ज्या येत्या संक्रांत आहे ती संक्रांत आपली चांगली झाली पाहिजे, ही मी सगळ्यांना विनंती करतो.